चला तर आज बनवूया पारंपरिक पद्धतीने आळूची वडी. सगळ्यात पहिल्यांदा इकडे मिरची भाजून घ्यायचे. कढई गरम झाले, थोडंसं तेल घालायचं आणि याच्यामध्ये एक चार ते पाच एवढ्या हिरव्या मिरच्या घालायच्यात. आता इकडे मिरची भाजून घेणं ऑप्शनल आहे, जर तुम्हाला नसेल भाजायची, नाही भाजलं तरीसुद्धा चालेल, पण कधी कधी वडी खाल्ल्यानंतर आपल्याला जळजळतं, तर ते होऊ नये म्हणून आपल्याला इकडे मिरची भाजून घ्यायचे. तर एक दोन ते तीन मिनटं ही मिरची चांगली अशी भाजून घेतली. मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया आणि हे थोडंसं असं थंड करून घेऊया. आता याच्यामध्ये एक दहा ते बारा एवढ्या लसणाच्या पाकळ्या घालायच्या, अर्धा चमचा जिरं घालायचा आणि हे मिक्सरला बारीक असं वाटून घ्यायचं. हवं असेल तर पाणी वापरलं तरीसुद्धा चालेल बारीक करताना. तर इकडे चांगलं असं हे वाटण बारीक झालं. तर एका बोलमध्ये दीड वाटी एवढं बेसन पीठ घेतले आणि अर्धी वाटी तांदळाचं पीठ घेतले. तांदळाच्या पिठामुळे एकदम असं कुरकुरीतपणा येतो वडीला आणि खूप वेळपर्यंत ती कुरकुरीतच राहते. आता याच्यामध्ये पाव चमचा हळद घातले आणि तयार केलेले जे वाटण आहे मिरचीचं तर ते घातले. याच्यामध्ये घालायचं आहे आता आपल्याला चवीनुसार मीठ. याच्यामध्ये आता आपल्याला पांढरे तीळ घालायचे आहेत. तर इकडे मी एक दोन चमचे एवढे पांढरे तीळ वापरलेत. भरपूर अशी याच्यामध्ये कोथिंबीर घालायची. ओवा घेतलाय पाव चमचा, हातावर असं कुस्करून घालायचा म्हणजे चांगला असा स्वाद लागतो वडीला. आता याच्यामध्ये आपल्याला लिंबाचा रस पिळायचा आहे. तर एक अर्धा लिंबू घेतलाय मी इकडे, तर तो त्याचा रस मी इकडे याच्यामध्ये घालणार आहे. तुमच्याकडे जर चिंच असेल तर एक दहा ते पंधरा मिनटं चिंच गरम पाण्यात भिजत घालायची आणि नंतर त्याचं पाणी याच्यामध्ये घालायचं, तर ती सुद्धा चव छान लागते. पण माझ्याकडे चिंच नव्हती म्हणून मी इकडे लिंबाचा रस वापरलाय. आता हे आपल्याला कोरडं असतानाच एकदा मिक्स करून घ्यायचं आणि नंतर लागेल तसं थोडं थोडं याच्यामध्ये पाणी घालून याचं घट्ट असं आपल्याला मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. तर भरपूर पण पाणी एका वेळेस वापरायचं नाही, थोडं थोडं घालायचं, नाहीतर मग पीठ जास्त पातळ झाल्यानंतर ते वडी व्यवस्थित आपली बनत नाही. तर इकडे बघू शकता, इकडे मस्त असं आपलं हे पीठ तयार झालं, जास्त घट्ट पण नाही आणि पातळ पण नाही. आता वडी शिजण्यासाठी आपल्याला पाणी गरम करायला ठेवायचं आहे. तर इकडे गॅसवर मी एक मोठं पातेलं ठेवलं आहे, याच्यामध्ये दोन ग्लास एवढं पाणी ठेवलं आहे. आता हे पाणी आपल्याला उकळण्यासाठी ठेवायचं आहे. तर इकडे मी मध्यम गॅस केला आहे, तर तोपर्यंत पाणी उकळतं तोपर्यंत इकडे आपण वडी तयार करून घेऊया. तर इकडे एक माझ्याकडे आठ अळूची पानं आहेत, तर या अळूच्या पानांच्या ज्या मागच्या शिरा असतात तर त्या काढून घेतल्यात आणि स्वच्छ धुवून घेतल्यात. आता वडी शिजवण्यासाठी चाळण आपल्याला इकडे वापरायचं आहे, तर त्यालासुद्धा मी थोडंसं असं तेल लावून घेणार आहे, म्हणजे वडी पटकन अशी त्याच्यातून वेगळी होईल.
तर आता आपण वडी तयार करून घेऊया. तर एक पान घ्यायचं आणि त्याचा जो पाठीमागचा भाग असतो तर तो आपल्याला अशा पद्धतीने ठेवायचा आहे आणि त्याला व्यवस्थित असं पीठ सगळीकडून लावून घ्यायचं. तर व्हिडिओमध्ये तुम्ही बघत असाल मी पानं कशा पद्धतीने ठेवलं, तर याच पद्धतीने आपल्याला पानाची अरेंजमेंट ठेवायचं आहे आणि व्यवस्थित असं याला पीठ सगळ्या बाजूने लावून घ्यायचं आहे. हवं असेल तर तुम्ही एकदा पीठ चाकूनसुद्धा बघू शकता, कमी जास्त तिखट मीठ असेल तर ते वाढवूसुद्धा शकता. तर आता एका रोलमध्ये मी चार पानं वापरणार आहे इकडे. तुम्हाला वडी किती जाड हवी किंवा किती बारीक हवी तर त्याप्रमाणे तुम्ही पानांचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आता इकडे मी खूप मोठी आणि खूप छोटी अशी पानं नाही घेतली, एकदम मीडियम साईजची पानं घेतल्यात. तर इकडे मी छान असं याला पीठ लावून घेतलं आहे आणि आता याचा आपल्याला रोल करायचा आहे. तर तिन्ही बाजूने आपल्याला ह्याला व्यवस्थित असं आतल्या बाजूला दुमडून घ्यायचं आहे. जर ते व्यवस्थित असं राहत नसेल दुमडलेली बाजू तर त्याला आपल्याला थोडंसं बेसन पीठ लावायचं, म्हणजे ते व्यवस्थित असं चिटकून बसेल. आणि या पद्धतीने आपल्याला रोल तयार करून घ्यायचं आहे. आणि ज्या साईडच्या बाजू बाहेर निघाल्या असतील तर त्या व्यवस्थित आपल्याला आतमध्ये अशा लावून घ्यायचं आहे. त्याच्यावर थोडंसं बेसन पीठ लावलं तरीसुद्धा चालेल. तर आता इकडे मी दोन्हीसुद्धा रोल अशाच पद्धतीने तयार करून घेणार आहे. आणि जे घेतलेलं आपलं दोन वाटी पीठ आहे तर ते व्यवस्थित आठ पानांना तेवढं पुरलं आहे. आता इकडे आपलं पाणीसुद्धा चांगलं उकळलं गेलं आहे. याच्यामध्ये एक लिंबाची फोड टाकायची, याच्यावर चाळण ठेवायची, झाकण लावून आपल्याला पंधरा ते वीस मिनटं ही वडी चांगली अशी शिजवून घ्यायची आहे. तर आता इकडे बरोबर वीस मिनटं झालेत आणि आता बघूया वडी शिजली का नाही ते. तर वडीला चिरा पडलेत, तर याचाच अर्थ असा की आपली वडी व्यवस्थित अशी आतून शिजली गेली. तर आता ही वडी आपण थंड होण्यासाठी साईडला ठेवूया. तर आता वडी थोडीशी कोमट झाल्यानंतर मी चाळणीतून काढून घेतली. व्यवस्थित अशी ही चाळणीतून निघाली, कुठंसुद्धा चाळणीला चिटकलेली नाही. तर आता ही वडी पूर्णपणे थंड करून घ्यायची आणि आता आपल्याला याची काप करून घ्यायचे आहेत. तर इकडे बघू शकत असाल एकदम छान व्यवस्थित असे वडीचे काप पडत आहेत, कुठेसुद्धा अशी ही वडी मोकळी झालेली नाही. तर आता ही वडी आपण तळून बघूया. गॅसवर कढईमध्ये तेल गरम करून घेतलं आहे, मध्यम गॅस करायचा आणि एक पाच ते सहा मिनटं ही मध्यम गॅसवर ही वडी चांगली अशी खरपूस होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचं आहे. तर मी तुम्हाला इथे दोन पद्धतीने ही वडी दाखवणार आहे. एक तर तुम्ही तळूनसुद्धा खाऊ शकता जसे आपण नेहमी खातो, आणि दुसरी म्हणजे परतूनसुद्धा, तर त्याचीसुद्धा चव खूप छान लागते आणि त्याला तेलसुद्धा खूप लागत नाही, तर तीसुद्धा खूप छान लागते खायला. तर इकडे मी पहिल्यांदा तुम्हाला ही वडी तळून दाखवते. तर एक सात ते आठ वडीचे पीस मी साईडला ठेवले आहेत, तर ते मी परतून तुम्हाला नंतर दाखवणार आहे. पण इकडे बघू शकता वडीला खूप सुंदर असा कलर आला आहे.
आता आपण इकडे वडी ही परतून घेऊया. तर याच कढईमध्ये मी ते तेल थोडंसं कमी केलं आहे. याच्यामध्ये थोडंसं जिरं, थोडीशी मोहरी घालायची आणि एक वडीचे पाच सहा पीस याच्यामध्ये टाकलेत. याच्यामध्ये आता साठवणीचा जो मसाला असतो आपला घरगुती तर तो घातला आहे. रंगाचं लाल तिखट असतं तर ते घातलं आहे. आणि ही वडी एक पाच ते सहा मिनटं आपल्याला मध्यम गॅसवर चांगली अशी परतून घ्यायचं आहे. थोडंसं याच्यामध्ये तीळ घालायचं आणि थोडीशी कोथिंबीर घालायची आणि छान असं अजून दोन ते तीन मिनटं म्हणजे टोटल आपल्याला सहा ते सात मिनटं मध्यम गॅसवर ही वडी चांगली अशी परतून घ्यायची. तर ह्याचीसुद्धा चव खूप छान लागते या वडीची, खायला खूप छान लागते. आणि कधी कधी असं वडी तळायचा सुद्धा कंटाळा येतो, तर ही एक मस्त अशी वेगळी आयडिया आहे. तर ही सुद्धा खूप चवीला छान लागते. फक्त अजून कमी तेलाचा वापर केला तरीसुद्धा चालेल. तर इकडे दोन्हीसुद्धा वडे आपली तयार झाली. दोन्हीसुद्धा वड्या खूप छान अशा लागतात. तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि कधी वडी तयार केली तर एकदा परतूनसुद्धा तुम्ही बघा, तुम्हालासुद्धा खूप आवडेल. चला तर बाय बाय.